आशीर्वाद आहे आणि आपल्या लोकनेत्याचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत म्हणून आज आम्ही लोकनेत्याचे आशीर्वाद घेण्यासाठी या गोपीनाथ गडावर आलो होतो या जातीवाद्यांनी आपल्या लोकांना ठरून पाडण्याचं काम केलंय ठरवून पराभूत करण्याचं काम केलंय परंतु बांधवानो हा आपल्याला शब्द देतो मी मिळत आपण सर्वजण एकत्र राहिलो तर येणाऱ्या काळात याला आपण चुन चुन केली जातीवाद केलाय त्यांच्या मतदारसंघात जाऊन आपण बोलू आणि त्यांच्या मतदारसंघात ओबीसी जागा करण्याचं काम करू काय केलं होतं माझ्या बहीण ताईनं काय केलं होतं आदरणीय लोकनेत्याची लोक आणि मुंडे साहेबांचा सा वारसा किती जातीवाद आदरणीय ताईसाहेब कुठेही ओबीसीच्या मेळाव्यात आले कुठेही मोर्चात आले नाहीत तरी पण त्या चिपाट्यांनी ताईच्या चे विरोधात षडयंत्र करण्याचं काम केलं आणि येथील बीड जिल्ह्यातील मराठा समाज ताईंच्या विरोधात त्यांनी काम केलं ज्या मराठा समाजाला आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी अनेक पदावर हाताला धरून आमदार मंत्री खासदार करण्याचं काम केलं त्यांच्या लेखीसाठी एवढं षडयंत्र तुम्ही करता म्हणजे तुम्ही किती जातीवादी आहात येणाऱ्या काळात आपण सुद्धा हे तडाश घेतला पाहिजे आणि आपण एकजूट राहून या गोष्टीचा बदला घेण्याची वेळ आली बांधवालो आणि महत्वाचा विषय आपल्यामध्ये सगळे सोयरे आपल्यामध्ये कोणबी प्रमाणपत्र वाटप सुरू आहे यासाठी हा आपला लढा संपलेला नाही मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडे आमच्याकडे शिष्टमंडळ पाठवलं वडिगोदरीला आणि सांगितलं आपल्या मागण्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि आमची तुमच्या मागण्या आम्ही सकारात्मक घेतलेल्या आहेत परंतु बांधवांनो या लबाड मुख्यमंत्री आणि लबाड सरकारवर आपला विश्वास नाही त्यामुळं रात्रवायरेच्या आहे आपण शांत होणार किंवा आपण झोपून जमणार नाही येणाऱ्या काळात हा लढा आपल्याला सुरू ठेवावा लागणार आहे कारण मराठा समाजाचा दबाव आणि मराठा समाजाचे प्रतिनिधी एकत्र आले ज्यांना ज्यांना ओबीसी समाजाने सुद्धा अनेक मतदारसंघामध्ये खासदारांना मतदान केलंय परंतु या जातीवादी खासदारांनी मराठा समाजाच्या बाजूने शिफारस पत्र दिलेत आणि आपल्या बाजूने तोंड दाखवायला सुद्धा तयार नाही हे साले किती हा जातीवाद ज्या ज्या आमदारांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला म्हणून आपल्या ओबीसीच्या आरक्षणाला फक्त तोंड दाखवायला सुरू आले नाही आणि आम्ही गेल्या दहा दिवस उपोषणाला बसलो सुरुवातीला आमच्याकडे पाच सहा दिवस कोणाचाही तो आम्हाला तोंड दाखवायला नाही आले परंतु या बीड जिल्ह्यातील समाज बांधवांनी ठरवलं आणि मराठवाड्यातील समाज बांधवांनी ठरवलं नंतर पूर्ण महाराष्ट्र भेटला आणि आम्हाला वाढता पाठिंबा मिळाल्याच्या नंतर या राज्य सरकारला आमची दखल घ्यावी लागली आणि आमच्या आमच्याकडे येऊन आमच्याशी चर्चा करावी लागली याचं श्रेय पूर्ण आपल्या समाज ओबीसी समाज बांधवांना जात आहे जे काही आम्हाला श्रेय नाही आहे आणि येणाऱ्या काळात आपल्या आम पाठिंब्यावरच आम्ही हा लढा अनेक तीव्र करणार आहोत आणि आपलं ओबीसीचं एकोणतीस टक्के असणारं आरक्षण हे शैक्षणिक असल नोकऱ्यामधलं असल आणि राजकीय असल हे कायम राहावं हो, अबाधित राहावं यासाठी हो, आम्ही लढा देत राहू हो, आणि फक्त मुटिन मुंडे साहेबांचे आशीर्वाद आणि आपल्या सामान्य ओबीसी बांधवांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असावेत एवढीच मी आपण आज करतो आणि आशा व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय ओबीसी